नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
हरेश चौबे यांना North Maharashtra Icon Award ninety five Radio F M City Nashik. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी हरीश चंद्र चौबे यांना North Maharashtra Icon Award ninety five F M City यांच्या वतीनं राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. आपल्या जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे इगतपुरी तालुका अध्यक्ष रिटायरमेंट कमांडो यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तसेच सर्व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी यांच्या वतीनं त्यांना आभाळभर शुभेच्छा. प्रतिनिधी गोविंद सोनवणे, नाशिक, महाराष्ट्र.
North Maharashtra Icon Awards. Marcos Harish Chandra Chaubey, Excellence in Rescue in Fire Fighting and Life Saving. यांनी अतिशय जोखमीचे समजल्या जाणाऱ्या इंडियन नेव्हीच्या एलिट मार्कोस युनिटमध्ये मरीन कमांडो म्हणून कार्य केले आहे. यासोबतच श्रीलंकेतील इंडियन पीस किपिंग फोर्स म्हणजेच I P K F मध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या ऑपरेशन दरम्यान असंख्य निर्वासित व्यक्तींना श्रीलंकेतून भारतात आणण्याचे इतकेच नाही, तर कारगिल युद्धादरम्यान काश्मीरच्या आव्हानात्मक भूभागावर भारतीय लष्कराला सहाय्य करत त्यांनी अतिशय महत्त्वाच्या ऑपरेशन्समध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. आणि आता ते महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड इगतपुरी प्लांटमध्ये सेफ्टी अँड फायर ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. आजही देश आणि समाजाची सुरक्षा आणि सुरक्षितता जपणारे, त्यासाठी अविरत कार्य करणारे मार्कोज मरीन कमांडो हरीशचंद्र चौबे यांना आमचा सलाम आणि पुढील प्रवासासाठी मनापासून शुभेच्छा. North Maharashtra Icon Awards.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.